महाराष्ट्रातील बारा किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करावे यासाठी सरकारकडून मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. या किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंद झाल्यास या किल्ल्यांचं जतन, संवर्धन आणि त्यासोबत पर्यटन विकासासाठी अधिक संधी ह्या उपलब्ध होतील आणि यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देखील मोठ्या प्रमाणात मिळेल आणि त्यासोबत सांस्कृतिक वारसाचं जतन हे योग्य प्रकारे केलं जाईल, असं मत आशिष शेलार यांनी व्यक्त केलं आहे. हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेले छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना जतन केलं जाण्याची मागणी ही नेहमीच मोठ्या प्रमाणात केली जात असते. जगाच्या इतिहासात श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अनमोल ठेवा आणि वारसा जतन करण्यासाठी आता राज्य सरकारने पुढाकार घेतलेला आहे. या संदर्भात महाराजांच्या बारा गड किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज कमिटीकडून जागतिक वारसा असा दर्जा मिळावा म्हणून राज्याचे सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाचं एक शिष्टमंडळ हे पॅरिसमध्ये दाखल झालेलं आहे. महाराष्ट्रातील कोणत्या किल्ल्यांना युनेस्कोच्या यादीत जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंद स्थान मिळणार आहे ते जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या सह्याद्रीच्या कडेकपारीतील जिता जागता इतिहास असलेल्या आणि मावळ प्रांतातील जुन्नर येथील शिवरायांचा जन्म झालेल्या शिवनेरी किल्ल्यापासून ते थेट स्वराज्याची पहिली राजधानी आणि दुसरी राजधानी म्हणजे राजगड आणि रायगड या किल्ल्यांसह बारा किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत स्थान मिळावं यासाठी आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ पॅरिसला गेलेलं असून वर्ल्ड हेरिटेज कमिटीचे सदस्य आणि युनेस्कोमधील भारताचे राजदूत विशाल शर्मा यांना हे शिष्टमंडळ रविवारी भेटलं. यांची सगळ्यांची रविवारी भेट झाली होती. केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या प्रयत्नाने आपल्या शिवछत्रपतींच्या बारा गड किल्ल्यांचं जागतिक वारसामध्ये नामांकन झालं आहे असं मंत्री आशिष शेलार यांनी सांगितलं. मात्र त्यावर पूर्णपणे अजून निर्णय होणं बाकी आहे. त्याबद्दलचं सादरीकरण आणि या संबंधित पुढील कारवाई जी काय पुढच्या टप्प्यातील जी काही कारवाई असेल ती या तयारीसाठी आज शिष्टमंडळासोबत आम्ही येव इथल्या जे काही सदस्य होते त्यांच्याबरोबर चर्चा केली, असंही आशिष शेलार यांनी सांगितलं. यावेळी शिष्टमंडळ सदस्य म्हणून अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, त्याचबरोबर पुरातत्व आणि वास्तुसंग्रहालय संचालनाचे उपसंचालक हेमंत दळवी आणि वास्तुविशारद श्रीमती शिखा जैन या उपस्थित होत्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत आता समावेश करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मराठा लष्करी भूप्रदेश म्हणजेच Maratha Military Landscape of India या संकल्पनेअंतर्गतचा प्रस्ताव सादर केलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार हे शिष्टमंडळ पॅरिसला रवाना झालं, पॅरिसला गेलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांचा राज्य सरकारचा प्रस्ताव हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युनेस्कोकडे पाठवला. त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आणि या प्रस्तावाचा सादरीकरणासाठी जाण्याची संधी दिली त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेही मंत्री आशिष शेलार यांनी आभार मानलेले आहेत. राज्यातील कोणत्या गडकिल्ल्यांचा समावेश हा वारसा यादीत होणार आहे हे पण जाणून घेऊ. तर या गडकिल्ल्यांमध्ये प्रामुख्याने रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तामिळनाडूमधील जिंजी किल्ला यांचा समावेश आहे. हा प्रस्ताव घेऊन महाराष्ट्र शासनाचे चार सदस्यांचं शिष्टमंडळ बावीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये फ्रान्स, पॅरिस येथे गेलं. या शिष्टमंडळाचे नेतृत्व सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार हे करत आहेत. या शिष्टमंडळाच्या पॅरिस दौऱ्याद्वारे या किल्ल्यांना जागतिक वारसाचा दर्जा मिळवण्यासाठी आवश्यक ते तांत्रिक आणि राजनैतिक सादरीकरण करण्यात येईल. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना आता जागतिक स्तरावर एक ओळख मिळवण्यास मदत होणार आहे आणि महाराष्ट्रातील सांस्कृतिक, त्यासोबत सांस्कृतिक वारसाचा जतन आणि त्यांचं महत्त्व वाढून त्याचं ऐतिहासिक पर्यटन देखील होण्यास मोठ्या प्रमाणात मदत होईल, असं सुद्धा आशिष शेलार यांनी व्यक्त केलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.